प्रदोष व्रताच्या कथा सिरीजमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमधील या विशेष धार्मिक मालिकेतील आजचा हा शेवटचा भाग आहे. मागील भागामध्ये आपण एकापेक्षा एक अद्भुत भक्तीने ओथंबलेल्या व्रतकथा ऐकल्या. आज आपण या भागातील शेवटची व्रतकथा शनि प्रदोष व्रतकथा ऐकणार आहोत, जिथे भक्ती, परीक्षा आणि प्रत्यक्ष देवदर्शनाची अनुभूती एकत्र येते. परंतु कोणत्याही कथेच्या आधी मंगलमयाशी गणपतीची कहाणी ऐकायची असते, ती जरूर ऐकूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळमळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनचा गणेश मनी वसावा, हा वासा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, भाद्रपद चौथी संपूर्ण करावा, संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं, अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण संपूर्ण. ऐकूया शनि प्रदोष व्रतकथा. शौनक ऋषी सूतजींना म्हणाले, हे महामते, तुम्ही आम्हाला भगवान शंकराची प्रसन्नता व कृपादृष्टी प्राप्त करून देणाऱ्या समस्त प्रदोष व्रतांचे वर्णन करून सांगितले. आता आम्हाला शनि प्रदोष कथा विषयी काही सांगा. सूतजी म्हणाले, ऋषीजन हो, शनि प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. संततीविषयक चिंता सर्व दूर होतात. मी तुम्हाला या संदर्भातील एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळी एका नगरात एक धनिक राहत असे. तो धन, धान्य आणि वैभवाने संपन्न होता. तो धर्मशील, दयाळू आणि उदार होता. तो याचकांना कधीही रिक्त हस्ते पाठवित नसे. तो ब्राह्मणांनाही भरपूर दान दक्षिणा देत असे. अशा प्रकारे समृद्ध असूनही तो व त्याची पत्नी नेहमी दुःखी असे. पुत्रसंतती नसल्यामुळे त्यांचे प्रपंचात मन लागत नव्हते. संतान सौख्य लाभावे म्हणून त्यांनी अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी तीर्थयात्रेच्या पुण्यप्रभावाने तरी काही साध्य होते का पाहावे असा विचार करून त्यांनी निघण्याची तयारी केली. धनिकाने आपला कारभार विश्वासू सेवकांच्यावर सोपवला आणि एका शुभ मुहूर्तावर तो पत्नीसह मार्गस्थ झाला. नगराबाहेर येताच त्याला एक विशाल वृक्षाखाली एक साधू ध्यानमग्न अवस्थेत बसलेला दिसला. त्याच्या मुखावर तपश्चर्येचे तेज झळकत होते. त्याला पाहून धनिक त्याच्या पत्नीच्या मनात आदर उत्पन्न झाला. आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे, आपण या साधूचा आशीर्वाद घेऊन पुढील यात्रा करावी असा विचार करून ते दोघे पती पत्नी साधूच्या सम्मुख जाऊन हात जोडून बसले. त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघितली, पण समाधिस्थ साधू देहभानावर आला नाही. ते दोघे धैर्यपूर्वक तेथेच बसून राहिले. रात्र सरली. दुसऱ्या दिवशी प्रातःसमयी त्या साधूने डोळे उघडले. त्याला जागृत झालेला पाहून धनिकाला व त्याच्या पत्नीला खूपच आनंद झाला. त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला. साधूंनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहून मंदस्मित केले. मग ते आशीर्वादपर हात उंचावून साधू म्हणाले, हे धनिका, तुझे धैर्य आणि निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी तुझी व्यथा जाणतो. पुत्रसंतान नसल्यामुळे तुम्ही दोघे अत्यंत दुःखी आहात. मी तुम्हाला पुत्रप्राप्तीचा एक उपाय सांगतो. सूतजी म्हणाले, श्रोते हो, साधूंनी त्या दाम्पत्यास शनिप्रदोष व्रत करण्यास सांगितले. त्या व्रताचा सर्व विधी नीट कथन केला आणि तुम्हाला सद्गुणी पुत्रसंतती होईल असा आशीर्वाद दिला. साधूला वंदन करून त्या दोघांनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला. काही दिवसांनी घरी परतल्यावर त्यांनी शनि प्रदोष व्रताचा संकल्प करून नियमपूर्वक व्रताचरण केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्या धनिकाची पत्नी गरोदर राहिली. प्रसूतिकाल पूर्ण होताच तिने एका सुंदर आणि तेजस्वी पुत्राला जन्म दिला. धनिकाचे सर्व मनोरथ पूर्ण झाले होते. व्रतचरणी निष्ठा ठेवून तो आपल्या कुटुंबासमवेत सुखाने कालक्रमणा करू लागला. मित्रांनो, शिवभक्तीने उथंबलेली ही मंगलमय शनिप्रदोष व्रतकथा तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला असेच अनेक धार्मिक उपाय व तोडगे, धार्मिक माहिती ऐकायची असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या भागात आपण असेच एखादे उपयुक्त व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, शुभम भवतु.